फायनली मित्रांनो, दुग्या मावचा आपला बर्थडे आहे. तर आज तुम्हाला सांगतो, सकाळचा तानाजीने एक केक आणला होता, पोरांनी खाल्ला आणि असा एक चॉकलेट केक घेतलाय दुग्या मावसाठी. इकडं दुर्गा नाव टाकून घेतोय आणि आपल्या नेहमीच्या बेकरीमध्ये आलेलो आहे. काय? हा, तू त्यासाठी मागे येतो छोटा छोटा केक खायला. सकाळ केक खातोय. बघितलं, इकडे सिटीन चौकातली अशी बेकरी मस्तपैकी घेतलाय आपला केक फेक बाकीचा. हा हा, घ्यायचा. हा, चला, करा पॅक. चला तर चला, केक घेऊन जातो. मस्त सेलिब्रेशन करायचं बर्थडेचं. हो, हा, चला, फायनल लोक अशी तयारी केली छोटी मोठी आपली घरच्या घरीच. आणि इकडं प्रियंका ओवळायला लागली पहिल्यांदा. ही आमची रियावा शेजारची. इकडं कृष्णा. हा, ते उडवायचं फटाकडा होता गिरवारच्या घरी.
अरे तीन आहेत ना का?
हा?
तीन आहेत, तीन आहेत. मी घेतलं शूटिंगला, वापरलंच नाही. तीन आहेत.
ओवळलं का? थांब की लकाच काय ला काय लय चांगलं.
चला, चारा, चारा, चारा.
बघितलं, अशा प्रकारे झाला.
केक, केक इथं आम्ही चारणार. मी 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 इथं केक इथं.
काय?
सरक बाजूला झालं. दुर्गा, थांब बाई.
फ्रीज नाही का आपल्याकडे बावड्या? फ्रीज?
हाय.
मग तिकडे केक ठेवला.
ही पोरं ठेवतात का? अरे, दुपारचा केक ओढून काढलाय त्यांनी.
इकडे बघ की.
दिला केक त्याला. चला, खवा. अरे, ह्यांच्या बेन बेन केक कुठं ठेवा कळा नाही. शेजारच्या घरी ठेवला. शेजारची वाट बघून बघून म्हणली, निरोप दिला, आम्हाला झोपायची वेळ झाली.
तिचं दुर्गा नाव लिहिलंय जे ती खायला लागली.
ए दुर्गा, ती नाव लिहिलेलं खाऊ नको. दुर्गा नाव लिहिलेलं. बरं चला, अशा प्रकारे सेलिब्रेशन केलेलं आहे. हा.
नाही.
काय समजा झाली अहो.
झालंय का? उभं यायला लावला.
बघितला.
फायनली मित्रांनो बर्थडे सेलिब्रेशन झालं वगैरे समजा, तर लास्ट आगमन केलंय राणीने न रेशीम धागाने, बघितले का दोघेने. तर लवकर यायला काय तुम्हाला काय कुठं कुठं झोपलं होतं तुम्हाला? आता ही बोलत होती तिकडनं मम्मीचं चालू होतं फोन, ही म्हणली किती वाजता काय बोलतोय मी समजा ऐकताय तुम्ही का?
आम्ही चाललोय आता त्या भूमीमुळे आलोय आम्ही. हिनं पण नाही फोन केला, तू पण नाही फोन केला.
नाही का? चला झालं सारं. ह्या वर्षी काय नाही, निवांत आपलं <laughs> जमतंय. झाला बघा बर्थडे वगैरे आता काय.
तुझी चप्पल तर येऊ दे नाही नाचायचं.
चला कसं मित्रांनो माहिती आहे ह्या वर्षी काय एवढा जरा थोडं
बाकी मुसकडी ना आवाज तसला.
भांडण तांडण होतं, त्यामुळं काय लय भारी बर्थडे बनवला नाही.
की वय, राहू दे की.
<laughs> छोट्याने समजा फुगवतो हे केलं.
सरक आहे, सरक. अगं, राहू दे की. मला लय मजा येते.
बरं आता कुठे जायचं नियोजन काय आहे या?
राहू दे की आता.
मम्मी कुठे गेली?
देवीला.
देवीला गेली ना? हो ना जाय. तुम्ही दोघे चाललाय का आता?
बाई.
मग नाही चालले ना, तू कुठं चालले?
घरी घरी आमच्या पशी नेतोय तिला.
बरं ठीक आहे, जावा न्या.
राहील का? म्हणजे तुला शाळा नाही ना? सुट्टी आहे ना?
ते जेवले नाही ते पूजा रात दिवस.
हा फोडू.
जेवा घाल तिला राणे,
हा फोडते. तुला पण पाहिजे.
राणे जेवा घाल तिला. हा, जावा.
ते काय पूजा नाही.
डोळ्या.
राणीने आमची मस्तपैकी मोठी कॅडबरी आणली बघा.
अरे राणी डवय आणली या.
मग
माझं काय आहे का नाही त्यात?
हा तू आणली होय.
आणि आम्हाला तर देईना ती पण पोरं. ए, इकडे दे. आणि ती ती की थांब की रडायला लागली.
काय लय अवघड आहे गड्या.
दरे. नको नको. का? मी खाल्लंय केलं.
झालं.
ती गेली का काय त्यांच्या बरं?
हा ते पूजा.
गोड.